नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊयात आजचे टोमॅटो बाजारभाव. हे आहे आपले लाडके चॅनल कांदा बाजारभाव महाराष्ट्र. इथे तुम्हाला मिळेल रोजचा ताजा टोमॅटो बाजारभाव, शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त अपडेट्स आणि बाजारपेठेतील महत्त्वाच्या घडामोडी. तर चला शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे टोमॅटो बाजारभाव. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.
कृषी उत्पादन बाजार समिती राहुरी. आवक 6, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 500 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1000 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1500 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती राहता. आवक 49, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 500 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 900 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1250 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे पिंपरी. जात लोकल. आवक 20, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 1000 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1500 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2000 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे मोशी. जात लोकल. आवक 815, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 700 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 850 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1000 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती मंगळवेढा. जात लोकल. आवक 61, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 300 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1000 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2000 प्रति क्विंटल.